नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला थकवा जाणवतो का? तुम्ही वारंवार आजारी पडता का? तर कुठेही जाण्यापूर्वी हा व्हिडिओ एकदा नक्की पहा, कारण आज मी तुम्हाला अशा चमत्कारिक आयुर्वेदिक गोळीबद्दल सांगणार आहे जी कोणतेही दुष्परिणाम देत नाही आणि महागही नाही, पण ती तुमच्या स्वयंपाकघरात पडून आहे. हो, मी लसणाबद्दल बोलत आहे. तो लसूण जो तुम्ही फक्त जेवणाची चव वाढवण्यासाठी वापरता, तो खरं तर तुमच्या आरोग्याचे रहस्य आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की लसणाची एक छोटी पाकळी तुमचे शरीर आतून इतके मजबूत करेल की तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल, कारण ती तुमची प्रतिकारक शक्ती रॉकेटसारखी वाढवेल. सर्दी, खोकला, ताप, संसर्ग तुम्हाला स्पर्शही करू शकणार नाही. मित्रांनो, तुमचे हृदय तरुणपणासारखे धडधडत राहील, कारण ते कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब नियंत्रित करते. मित्रांनो, लसूण मधुमेहाच्या रुग्णांसाठी एक वरदान आहे. ते रक्तातील साखरेची पातळी नैसर्गिकरित्या नियंत्रित करते. मित्रांनो, तुम्हाला वजन कमी करायचे आहे का? ते तुमचे चयापचय वाढवेल. पण जर तुम्ही अशा प्रकारे लसूण खात असाल तर तुमचे त्याचे सत्तर टक्के फायदे गमावत आहात, कारण जर लसूण योग्यरित्या खाल्ले नाही तर ते फायद्याऐवजी नुकसान करू शकते. मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगेन की लसूण कच्चा, शिजवलेला, भाजलेला किंवा मधासह कसा खावा. लसूण कधी खावा? सकाळी रिकाम्या पोटी किंवा रात्री किती लसूण खावे? एक कळी की पाच कळी? लसूण कोणी खाऊ नये? गर्भवती महिला किंवा कमी रक्तदाब असलेल्या लोकांनी. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की मी तुम्हाला लसणाचे असे रहस्य सांगणार आहे जे पंच्याण्णव टक्के लोकांना माहिती आहे नाही, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या आरोग्याला एक नवीन वळण देण्यासाठी तयार आहात का? तर चला व्हिडिओ आत्ता सुरू करूया, कारण आज तुमच्या आरोग्याचा एक नवीन अध्याय सुरू होणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही दररोज लसूण खाल्ले तर हा व्हिडिओ तुमचे जीवन वाचवू शकतो. मित्रांनो, लसूण म्हणजे लसूण जे बहुतेक स्वयंपाकघरात आढळते आणि जवळजवळ प्रत्येकजण ते तळून किंवा भाजून खातात. तुम्ही भाज्यांमध्ये लसूण वापरत असाल जे काही प्रमाणात जळलेले असते, म्हणूनच आपल्यापैकी बरेच जण ते खाण्याऐवजी प्लेटच्या बाजूला ठेवतात. आणि मी तुम्हाला सांगते की तुम्ही द-, अगदी बरोबर करत आहात, कारण भाज्यांमध्ये भाजलेला किंवा तळलेला लसूण खाण्याचा काही फायदा नाही.
त्यात असलेले जवळजवळ सर्व पोषक घटक नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्याला शून्य फायदे मिळतात. पण असे नाही की लसूण शरीरासाठी हानिकारक आहे किंवा तुम्हाला ते प्रत्येक वेळी प्लेटच्या बाजूला ठेवावे लागते. उलट स्वयंपाकघरात आढळणारी ही छोटीशी गोष्ट शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्हाला फक्त ते खाण्याची योग्य पद्धत माहीत असणे आवश्यक आहे. आणि जर आमच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लसूण खाण्याची योग्य पद्धत शेअर करणार आहे, तसेच मी तुम्हाला लसूण खाण्याचे काही आश्चर्यकारक फायदे सांगेन. तर फायदे काय आहेत? लसूण आपल्या शरीरासाठी कसे कार्य करतो? शरीराच्या कोणत्या अवयवांना त्याचा फायदा होतो? ते खाण्याची योग्य पद्धत कोणती? ते कधी घ्यावे? आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे लसूणापासून कोणी दूर राहावे? अशा सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे खूप महत्त्वाचे आहे. तर चला पुन्हा सुरुवात करूया. मित्रांनो, लसूणचे असंख्य फायदे आहेत. लसूण हा अंडाकृती शरीरासाठी जादुई उपायांपेक्षा कमी नाही. पण आज मी तुमच्याशी त्याचे प्रमुख फायदे चर्चा करणार आहे. पहिल्यासारखेच मेंदू आहे. मित्रांनो, मेंदू हा शरीराचा तो अवयव आहे जो आपल्याला रंगापासून राजा बनवतो. परंतु या धावपळीच्या जीवनात मेंदूशी संबंधित समस्या जसे की ताण ताण वाढत आहेत. अशा परिस्थितीत मेंदूला ताणमुक्त आणि सक्रिय ठेवण्यासाठी लसूण खूप महत्त्वाचे आहे. कारण लसूण खाल्ल्याने आपल्या शरीरात निर्माण होणारा ऑक्सिडेटिव्ह ताण हळूहळू कमी होऊ लागतो, ज्यामुळे आपल्याला अल्झायमर आणि डिस्लेक्सिया सारख्या मेंदूशी संबंधित अनेक गंभीर आजारांपासून आराम मिळतो. हे आजार किती गंभीर आहेत ते तुम्हाला यावरून समजू शकते की जर आपल्याला डिस्लेक्सिया झाला तर आपली स्मरणशक्ती हळूहळू अंधुक होऊ लागते, वाचण्याची आणि लिहिण्याची क्षमता कमी होऊ लागते, गोष्टी विसरणे आणि विचार करण्याची आणि समजून घेण्याची क्षमता देखील कालांतराने कमकुवत होऊ लागते. पण जर तुम्ही लसूण खाल्ल्यास तुम्ही या दोन्ही आजारांपासून तणावमुक्त राहू शकता. दुसरा क्रमांक म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन, म्हणजे संपूर्ण शरीराची स्वच्छता. लसणाचा दुसरा फायदा शरीराला डिटॉक्सिफिकेशन करण्यात आढळतो, म्हणजे ते शरीरातील सर्व विषारी पदार्थ आणि हानिकारक बॅक्टेरिया काढून टाकण्यास मदत करते. खरं तर शरीराचे डिटॉक्सिफिकेशन प्रामुख्याने दोन संयुगांवर अवलंबून असते, त्यांना ॲलिसिन आणि सल्फर म्हणतात. ॲलिसिन शरीरातील सर्व विषारी पदार्थ, वाईट आणि हानिकारक बॅक्टेरिया आणि इतर गोष्टी काढून टाकण्यास मदत करते.
जे शरीराला हानी पोचवू शकतात आणि अवयवांना नुकसान पोचवू शकतात. ते रक्तातील धातू देखील काढून टाकते. तर सल्फर शरीराच्या अवयवांना निरोगी ठेवण्याचे काम करते. उदाहरणार्थ, जर तुमचे यकृत चरबीच्या विषारी पदार्थांनी त्रस्त असेल, हळूहळू खराब होत असेल किंवा मूत्रपिंड खराब होत असेल तर सल्फर ही प्रक्रिया म्हणजेच अवयवांच्या नुकसानाची प्रक्रिया मंदावते आणि त्यांना नुकसान होण्यापासून वाचवते आणि हळूहळू त्यांचे आरोग्य पुनर्जीवित करण्यास आणि त्यांना पुन्हा निरोगी बनवण्यास मदत करते. या अर्थाने आपण असे म्हणू शकतो की लसूण आपल्या एकूण आरोग्यासाठी आणि शरीराच्या अवयवांसाठी एक जादुई टॉनिक आहे, जे केवळ शरीराला डिटॉक्स करत नाही तर अवयवांना निरोगी ठेवते. म्हणून लसणाचे सेवन करणे खूप महत्त्वाचे आहे. तिसरे क्रमांक म्हणजे रक्तदाब नियंत्रण. आजकाल प्रत्येक घरात रक्तदाबाशी संबंधित किमान एक रुग्ण आढळतो. शरीर बाहेरून ठीक दिसते, परंतु ते कधीकधी कमी आणि कधीकधी उच्च रक्तदाबाची तक्रार करतात. खरं तर रक्तदाबाशी संबंधित समस्यांचे सर्वात मोठे कारण अँजिओटेन्सिनोजेन आहे, ज्याचे प्रमाण नियंत्रणात ठेवले जाते. ते त्याचे अतिउत्पादन कमी करून ते संतुलित करते, ज्यामुळे उच्च रक्तदाबाशी संबंधित समस्या देखील हळूहळू कमी होऊ लागतात आणि रक्तदाबामुळे होणारे हृदयरोग देखील कमी होतात. आणि विज्ञानाने हृदय आणि बीपीसाठी लसणाचे फायदे देखील मोजले आहेत. एका वैज्ञानिक अहवालानुसार हृदयाशी संबंधित आजारांना तोंड देणाऱ्या काही लोकांना नियमितपणे निश्चित प्रमाणात लसूण खाण्यास सांगितले गेले आणि काही महिन्यानंतर जेव्हा त्यांच्या आरोग्याची पुन्हा तपासणी केली गेली तेव्हा असे आढळून आले की त्यांच्या हृदयाशी संबंधित आजारांचा धोका सोळा ते चाळीस टक्के कमी झाला आहे. म्हणूनच लसूण केवळ बीपीसाठीच नाही तर त्याच्याशी आणि हृदयाशी संबंधित इतर आजारांसाठी देखील खूप फायदेशीर आहे. आता आपण लसणाच्या पुढील फायद्याबद्दल बोलूया, जो तुमचा बोनस असेल, म्हणजेच हाडांसाठी. हाडे हा शरीराचा असा भाग आहे जो आपल्याला चालवण्यास आणि हालचाल करण्यास मदत करतो. म्हणून हाडांशी संबंधित कोणतीही समस्या अंथरुणाला खिळून राहण्याचे कारण बनू शकते. परंतु जर तुम्ही लसूण खाल्ले तर तुम्ही ते मर्यादित प्रमाणात खाल्ले तर ही परिस्थिती कधीही उद्भवणार नाही. जर आपण हाडांशी संबंधित मुख्य आजारांबद्दल बोललो तर फक्त दोनच नावे येतात, पहिले म्हणजे पोरोसिस आणि दुसरे म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिस. हे दोन्ही हाडांशी संबंधित गंभीर आजार मानले जातात, कारण जर या दोन्ही समस्या उद्भवल्या तर चालणे, उठणे, बसणे सर्व अशक्य होते आणि वेदना ही वेगळी बाब आहे. म्हणून तुम्ही लसूण सेवन केले पाहिजे, कारण ते हाडांचे आरोग्य निरोगी ठेवण्यास मदत करते. पाचवा क्रमांक, एल डी एल, कमी वाईट कोलेस्ट्रॉल. एल डी एल म्हणजे कमी घनतेचे लिपोप्रोटीन, ज्याला सामान्य भाषेत वाईट कोलेस्ट्रॉल असेही म्हणतात, कारण जर ते आपल्या नसांमध्ये जमा होऊ लागले तर ते हृदयाशी संबंधित गंभीर आजारांचा जन्म देऊ शकते, जसे की स्ट्रोक आणि हृदयविकाराचा झटका. हो मित्रांनो, तुम्ही ते बरोबर ऐकले आहे. हृदयविकाराचा झटका जेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये एल डी एल जमा होते तेव्हा रक्तवाहिन्यांमध्ये अडथळा निर्माण झाल्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. म्हणून रक्तवाहिन्यांमधील एल डी एलची पातळी कमी करणे खूप महत्त्वाचे आहे आणि यासाठी लसूण हा एक चांगला उपाय आहे, जो प्लेकचे लिपिड डिपॉझिट किंवा रक्तवाहिन्यांमध्ये जमा झालेले एल डी एल कमी करण्यास मदत करतो. क्रमांक सहावा, रोगप्रतिकारक शक्ती आहे. तुम्ही रोगप्रतिकारक शक्तीला शरीराचे रक्षक म्हणू शकता, जे शरीराचे बाह्य जीवाणूंपासून संरक्षण करते. पण जर एखाद्याची रोगप्रतिकारक शक्ती कमकुवत असेल तर त्याला संसर्ग, विषाणूजन्य फ्लू, सर्दी, खोकला आणि इतर आजार वारंवार होतात. तुम्ही हे देखील पाहिले असेल की काही लोक हवामानात थोडासा बदल झाला की आजारी पडतात, त्यांना संसर्ग होतो, ताप, खोकला हे सर्व त्यांच्यासाठी सामान्य आहे. पण मित्रांनो, हे एक लक्षण आहे की तुम्हाला तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची आहे आणि लसूण तुम्हाला या कामात मदत करू शकते, कारण लसूण अँटीबायोटिक सारखे काम करते, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. ते रक्तप्रवाह निरोगी ठेवते, ज्यामुळे शरीर बॅक्टेरियापासून संरक्षित राहते आणि वारंवार आजारी पडण्याची, संसर्ग होण्याची तक्रार देखील थांबते. क्रमांक सात, पुरुषांची प्रजनन क्षमता सुधारणे, म्हणजेच पुरुषांची शारीरिक क्षमता वाढवणे. आजकाल बहुतेक जोडप्यांना वंध्यत्वाचा सामना करावा लागतो. अनेक पुरुषांमध्ये शुक्राणूंची गुणवत्ता आणि प्रमाण दोन्हीही खराब असतात. जर तुम्हाला ही अशी समस्या असेल तर तुम्ही दररोज लसूण खावा, कारण ते पुरुषांची प्रजनन क्षमता सुधारते हे सिद्ध झाले आहे. ते केवळ शुक्राणूंची गुणवत्ता सुधारत नाही, तर त्याचे प्रमाण देखील सुधारते. आठव्या क्रमांकावर कर्करोग विरोधी गुणधर्म आहेत.
कर्करोगाचा उल्लेख करताच लोक थरथर कापतात, कारण हा सर्वात गंभीर आणि धोकादायक आजार आहे. तथापि यात काही शंका नाही की आपल्या बदलत्या जीवनशैलीमुळे प्रत्येक क्षणी कर्करोगाचा धोका वाढत आहे. फुफ्फुसांचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग, पोटाचा कर्करोग, स्वादुपिंडाचा कर्करोग, अन्ननलिकेचा कर्करोग आणि इतर अनेक प्रकारचे कर्करोग हे आजकाल कर्करोगासारख्या धोकादायक आजारांनी ग्रस्त असलेले अवयव आणि शरीराचे अवयव आहेत. परंतु जर तुम्ही तुमच्या आहारात लसूण समाविष्ट केले आणि दररोज लसूण खाल्ले तर या सर्व प्रकारच्या कर्करोगापासून बचाव होऊ शकतो, कारण लसूणमध्ये कर्करोग विरोधी गुणधर्म असतात जे कर्करोगाचे विषाणू आणि लक्षणे दिसण्यापूर्वी नष्ट करतात. क्रमांक नऊ, यकृताचे आरोग्य सुधारते. मित्रांनो, नववा फायदा तुमच्या यकृतासाठी होणार आहे. जर तुम्ही लसूण खाल्ले आणि योग्य पद्धतीने खाल्ले तर ते यकृताचे आरोग्य सुधारते. तुमचे यकृत कधीही फॅटी लिव्हरमध्ये रूपांतरित होणार नाही. यकृताचे नुकसान होण्यापासून संरक्षण होईल. याशिवाय लसूण तुम्हाला मधुमेहापासून देखील वाचवेल. जर तुम्ही लसूण योग्य पद्धतीने खाल्ले तर. तर लसूण खाण्याचा योग्य मार्ग कोणता आहे आणि तो दररोज किती प्रमाणात घ्यावा, तर मी तुम्हाला हे देखील आता सांगते. मित्रांनो, दररोज लसूण खाल्ल्याने शरीराला कोणत्याही प्रकारची समस्या उद्भवत नाही, परंतु तुम्हाला दररोज फक्त दोन पाकळ्या लसूण खाव्या लागतात. काही लोक अधिक फायद्यांच्या शोधात जास्त लसूण खातात, परंतु ते फायद्याऐवजी नुकसान देखील करू शकते. यासाठी तुम्हाला दररोज फक्त दोन पाकळ्या लसूण खाव्या लागतात. काही लोकांना लसणाची चव आवडत नसेल तर काही लोकांमध्ये असेही दिसून आले आहे की त्यांना लसणामुळे घशात जळजळ होणे यांसारख्या समस्या येऊ लागतात. त्यांना जळजळ होते, म्हणून तुम्हाला जास्त काही करण्याची गरज नाही. लसणाच्या दोन पाकळ्या घ्या आणि त्या चांगल्या प्रकारे बारीक करा. लसूण दळण्याच्या दगडात किंवा मिक्सरमध्ये किंवा तुमच्याकडे जे काही दळण्यासाठी असेल त्यात चांगले बारीक करा आणि नंतर ते खा, पण त्याआधी ते दहा मिनिटे तसेच राहू द्या. आता मी असे का म्हणत आहे? पहा, मी तुम्हाला सांगितले होते की लसणात ॲलिसिन असते. ॲलिसिन नावाचे एक संयुग आढळते आणि पाहिले तर हे संयुग शरीरासाठी अधिक महत्त्वाचे असते. पण ॲलिसिन लसणात कधीही थेट सक्रिय होत नाही, उलट त्याला सक्रिय होण्यासाठी हवेची आवश्यकता असते. म्हणून लसूण दळल्यानंतर तुम्हाला ते किमान दहा मिनिटे तसेच ठेवावे लागेल आणि नंतर तुम्हाला ते सामान्य पाण्याने खावे लागेल, जेणेकरून शरीराला लसणाचे शंभर टक्के फायदे मिळू शकतील.
जर मी लसूण खाण्याच्या योग्य वेळेबद्दल बोलले तर ती सकाळी रिकाम्या पोटी आहे. दररोज सकाळी उठल्यानंतर रिकाम्या पोटी लसूणच्या दोन पाकळ्या बारीक करा. दहा मिनिटे थांबा आणि साध्या पाण्यासोबत खा आणि नंतर त्याचे फायदे तुम्हाला तंदुरुस्त आणि निरोगी कसे बनवतात ते पहा. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. मला आशा आहे की माझा हा व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. म्हणून जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला, जर तुम्ही आमचा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पुढील अशा माहितीपूर्ण व्हिडिओसह भेटेन. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी स्वतःची खूप काळजी घ्या. धन्यवाद.